मुंबईतील त्र्याण्णवच्या साखळी घटस्फोटाचा मास्टर माइंड underworld don Dawood इब्राहिमला कराचीच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावरती सुरू आहेत. दाऊदला विष प्रयोग झाल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जातोय. तसंच या वृत्ताला पाकिस्तानमधील इंटरनेट सेवा खंडित झाल्याचा हवाला देखील दिला जातोय. पण यामध्ये कितपत तथ्य आहे हे मात्र अद्याप समोर आलेलं नाहीये. या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. संपूर्ण घटना पाहूया, त्याआधी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. काही तासांपासून संपूर्ण पाकिस्तानमधील इंटरनेट सेवा विस्कळीत झालेली आहे. अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स ही बंद आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलेली आहे. तसंच इंटरनेट सेवा विस्कळीत होणं आणि दाऊदवर कथितरित्या झालेल्या विष प्रयोग याचं कनेक्शन असल्याचा दावा इंटरनेटकरांकडून केला जातोय. पाकिस्तानी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या एका वृत्तानुसार रविवारी रात्री माजी पंतप्रधान आणि पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ इब्राहिम खान यांची पाकिस्तानमध्ये एक व्हर्च्युअल रॅली आयोजित करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर वातावरण बिघडू नये आणि तेढ निर्माण होऊ नये यासाठी व्हर्च्युअल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे रॅलीला सुरुवात होण्यापूर्वी पाकिस्तानमधील इंटरनेट ठप्प करण्यात आलं होतं. परंतु सध्या सोशल मीडियावर पाकिस्तानमधील इंटरनेट कनेक्शन ठप्प करण्यामागे दाऊदवर कथितरित्या करण्यात आल्याचा विष प्रयोग हे कारण समोर येत आहे. सोशल मीडियावर करण्यात आलेल्या दाव्यानुसार रविवारपासून सोशल मीडियावर दाऊदवरती विष प्रयोग झाल्याच्या चर्चा आहेत. या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. सध्या संपूर्ण पाकिस्तानमधील युजर्सना सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरताना अनेक अडथळे येत आहेत. इब्राहिम खानची व्हर्च्युअल रॅली रविवारी रात्री नऊ वाजता सुरू होणार होती, पण इंटरनेट स्लो डाऊन झाल्यामुळे रॅली स्ट्रीमिंग करण्यात खूप अडचणी येत होत्या. दाऊदवर कराची येथील एका रुग्णालयात विष प्रयोग झाल्याच्या चर्चांना आणखी उधाण आली. कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं विष प्रयोग केल्याचा दावा केला जातोय. यामुळे दाऊदला ऍडमिट करावं लागल्याच्या चर्चा देखील सोशल मीडियावरती होत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून दाऊद हा गंभीर आजारामुळे कराची येथील रुग्णालयात दाखल आहे. त्याला दोन दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याला ऍडमिट करण्यात आणि तेथील बंदोबस्त हा अतिशय कडेकोट करण्यात आलेला आहे. तिथं कुणालाही जाण्याची परवानगी नाही. केवळ उच्च पदस्थ अधिकारी आणि कुटुंबातील जवळचे नातेवाईकच तिथं जाऊ शकतात. मात्र दाऊदवरती खरोखरच विष प्रयोग झालाय का याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये.
मात्र मुंबई पोलीस अधिकारी दाऊदच्या जवळच्या नातेवाईकांकडून याबाबत अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. दाऊदवर पाकिस्तानमध्ये विष प्रयोग झाल्याचं वृत्त समोर आल्यानंतर देशात खळबळ उडालेली आहे. पाकिस्तानमध्ये इंटरनेट सर्व्हर स्लो झाल्यानं सोशल मीडियावरती या गोष्टींना चांगलाच भर आलेला आहे. अनेक शहरांमध्ये सर्व्हर डाऊन झालेला आहे. शिवाय ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम देखील काम करत नाहीये असा दावा देखील केला जातोय. त्यामुळे दाऊदची सिक्युरिटी आणखीच वाढवण्यात आलेली आहे. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवचा दिवस हा मुंबईकर कधीच विसरू शकणार नाहीत, कारण साखळी बॉम्बस्फोटात दोनशे सत्तावन्न जण मृत्युमुखी पडले होते तर सातशे तेरा जण जखमी झाले होते. एकूण सत्तावीस कोटी रुपयांचा मालमत्तेचं नुकसान या ठिकाणी झालं होतं. तर बॉम्बस्फोट घडवण्यासाठी तीन हजार किलो आरडीएक्स पाकिस्तानमधून आणलं गेलं होतं. त्यापैकी फक्त दहा टक्के आरडीएक्सचा वापर या साखळी हल्ल्यात करण्यात आल्याचं बोललं जात आहे आणि ही हत्या घडवून आणली ती दाऊद इब्राहिमने. असेच दररोजचे trending topics पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.